नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर मग आजचा हा व्लॉग आहे. आज आम्ही शेतात गेलेलो. शेतात आम्ही ऊसामध्ये कांदे लावलेले. अशा प्रकारचे बघा कांदे आमच्या सासूबाईंनी सकाळी उपटून ठेवलेले, ते फक्त ऊसातून बाहेर काढून टॉयलीमधून घेऊन यायचे होते. अशा पद्धतीने मग मी बकेटामध्ये भरत आहे. एक 4च्या दरम्यान आम्ही गेलेलो. बघा तरीसुद्धा किती ऊन होतं. ऊन खूपच वाढलेलं आहे यंदा. उन्हाळा खूपच म्हणजे टेम्परेचर खूप जास्त वाढलेलं आहे. आणि शेतात काम करायचं म्हटलं तर 4च्या पुढे असं खूप छान वाटतं काम करायला, किंवा सकाळी 6पासून ते 10, 10:30पर्यंत छान वाटतं. नंतर एवढं ऊन, प्रचंड ऊन लागतं ना शेतामध्ये. कसं काम लोक करत असतील, जे रोजगार करतात ते लोक, त्यांचं खूप अवघड आहे. बघा आमचा ऊस, या ऊसामध्येच आम्ही कांदे लावलेले. 86032 अशा हा आमचा ऊस आहे. बघा ऊसालाही फुटवा किती छान आलेला आहे. अशा प्रकारे आम्ही कांदे वगैरे, मिस्टर आहेत ते कांदे बकेटातून नेऊन टॉयलीमध्ये टाकत आहेत. मी त्यांना बकेट वगैरे भरून देते, उचलून देते आणि ते बकेटामधून घेऊन जातात. अशा पद्धतीने त्यांनी शॉर्टकट वापरलेला आहे. तिथून जवळ होता टॉयली लावलेली त्याच्यामुळे. आणि भरपूर असे कांदे आम्हाला भेटलेले आहेत. म्हणजे आमचे एक दीड वर्ष कांदे आम्हाला पुरतील एवढे कांदे आम्हाला झालेले आहेत. आता हे घरी नेऊन त्याची छाटणी वगैरे करून मग व्यवस्थित पसरून वगैरे ठेवायचे. इथे बघा आमचे बाबासुद्धा आम्हाला मदत करायला आलेले आहेत. त्यांनी पण आणि जळान वगैरे पण आम्ही काढलं. हे बघा अशा पद्धतीने टॉयलेमध्ये जळान वगैरे भरले. एवढे असे भरपूर कांदे आहेत. हा आमचा ऊस, हा जरा लेट लावलेला त्याच्यामुळे जरा असं छोटा आहे. मग होता तो वरच्या रानातला तो मोठा होता, त्याच्यामध्ये आम्ही कांदे लावलेले. बघा अशा पद्धतीने आमचं हे शेत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. घरी आलो, थोडा अंधारच पडलेला, मुलांची दंगामस्ती चालू होती. परीने आमच्या तिच्या पप्पांचा <laughs> ड्रेस घातलेला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.